मित्रांनो, आज आम्ही शिर्डी येथे जाणार आहोत. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक साप्ताहिक कार्यक्रम आहे, एक महिना चालतो. अशा अनेक गेल्या 5 वर्षापासून हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आणि हा कार्यक्रम जे आहे तर भारतीय जनता पार्टीचे शहर संघटक श्री राजेंद्र भाऊ पाटील साबळे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि लाडसावंगी येथून जवळजवळ 177-78 महिला, पुरुष, युवक वर्ग आणि चार म्हणजे लक्झरी गाड्या तीन मोठाल्या आणि एक टेम्पो ट्रॅव्हल्स अशा चार गाड्या आम्ही घेऊन आता शिर्डीकडे जात आहोत. या ठिकाणी समृद्धी महामार्गावरती पूर्ण जवळजवळ छत्रपती संभाजीनगर तालुका आणि फुलंब्री तालुक्यातून 3500 महिला वर्ग, पुरुष मंडळी येणार आहेत. कारण एका गाडीमध्ये सरासरी 50 ते 60 सीटाचं टार्गेट आहे आणि त्या माध्यमातून तर संपूर्ण आणि असं हे 5 मंगळवार चालणार आहे. दर मंगळवारी महिला पुरुष मंडळी यांना घेऊन आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत. तर आपण ही साईबाबाच्या चरणी आणि पूर्ण लाडसावंगी परिसरातील ह्या तीन गाड्या आहेत, त्यातून पुढे एक टेम्पो ट्रॅव्हल्स गाडी थांबलेली आहे. आणि अशा जे आणि त्यासोबतच आरोग्य सेवा सप्ताही साजरा करायचा, म्हणजे गुडघेदुखी असेल, डोळ्यांचा आजार असेल किंवा जो काही मानवी आजार असेल त्यासाठी आम्हाला कार्य करायचं आहे. तर राजेंद्र भाऊ साबळे यांच्या माध्यमातून लाडसावंगी येथे पुढच्या आठवड्यात एक महाआरोग्य शिबिर होणार आहे. आणि आता युवकांसाठी जे लाडली बहन किंवा लाडका भाऊ या योजनेच्या माध्यमातूनही पूर्ण अर्ज आम्ही भरून घेणार आहोत. तर या ठिकाणचे सर्व लाडसावंगी या ठिकाणच्या महिला, पुरुष मंडळी, युवक वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झालेले आणि पूर्ण बस भरलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण साईबाबाच्या चरणी एक साकड घालणार आहोत की लाडसावंगी छत्रपती संभाजीनगर येथे गेल्या काही दिवसापासून, 2 महिन्यापासून पावसाचं आगमन चांगलं नाही आहे. तर साईबाबाला आम्ही सर्व साकड घालणार आहे की चांगला म्हणजे मुसळधार पाऊस होऊ दे आणि या बळीराजा शेतकऱ्याचं भलं होऊ दे. साईबाबाच्या नावानं परत एकदा नतमस्तक होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही येऊ का?